नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं गोसत्वच्या ऑर्गन्स आणि आयुर्वेदिक सिक्रेट्स या मालिकेमध्ये. श्वास घेताना कधी विचार केलाय का की हा श्वास आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचा आहे आणि तोच श्वास जर अडखळायला लागला तर आपल्या शरीराचं काय होईल? आज आपण बोलणार आहोत आपल्या शरीराच्या अजून एका सिक्रेट हिरोबद्दल, म्हणजे आपल्या लंग्सबद्दल, फुफ्फुसाबद्दल आणि फुफ्फुसावर होणाऱ्या धोका आणि आयुर्वेदिक आणि भारतीय आहारामधून मिळणारे निरोगी उपाय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आम्ही काही खास सिक्रेट शेवटी सांगणार आहोत. आपण दिवसाला किती वेळा श्वास घेतो माहीत आहे तुम्हाला? वीस हजार ते पंचवीस हजार वेळा. आणि हे सगळं घडतं आपल्या लंग्सच्या जोरावरती. पण आपण आपल्या लंग्सवरती प्रेम करतो का? प्रेम ते कसं बरं? कल्पना करा, लंग्सचा जर अर्धा भाग व्यवस्थित काम करत नाही तर शरीर कसं बरं चालेल? तुम्हाला वाटत असेल मी तर सिगारेट ओढत नाही, माझी फुफ्फुसं किंवा lungs सुरक्षित असतील, पण खरंच तसं आहे का? तपासून पहा. डब्ल्यू एच ओच्या अहवालानुसार वायू प्रदूषणामुळे दरवर्षी सुमारे सत्तर लाख लोक मृत्युमुखी पडतात भारतामध्ये. आणि फक्त सिगारेटच नाही तर आपल्या आजूबाजूची हवा, चुकीचा आहार आणि निष्क्रिय जीवनशैली यामुळे आपल्या लंग्सवरती प्रचंड ताण येतो. दोन हजार सतराच्या ग्लोबल अडल्ट टोबॅकोच्या सर्वेनुसार भारतातील दहा कोटी लोक स्मोकिंग करतात आणि सव्वीस कोटीपेक्षा जास्त लोक तंबाखूचा वापर करतात आणि आता ते प्रमाण अजून वाढलेलं असेल. माझ्याकडे lungs कॅन्सरचा एक पेशंट आला होता. साधारणतः वय अडतीस असेल. मुंबईमध्ये एका चाळीमध्ये दहा वर्ष तो राहत होता. एका कंपनीमध्ये तो कामाला होता आणि पंधरा वर्ष कंपनीत काम केल्यामुळं त्याने अधिकारपदसुद्धा मिळवलं होतं आणि पाच वर्षापासून तो स्वतःच्या फ्लॅटमध्ये राहत असे. त्याने त्याच्या आयुष्यात कधीही सिगारेटला हात लावला नाही, परंतु तरीसुद्धा त्याला lungs कॅन्सर का बरं झाला असं त्यानं मला विचारलं. त्यानंतर मी त्याला काही प्रश्न केलं आणि त्यावरून लक्षात आलं की तो जास्त प्रदूषण असणाऱ्या ठिकाणी तो राहत होता. राहण्याचं ठिकाण एकदम छोटंसं होतं आणि व्हेंटिलेशन नसलेलं होतं. कामाला जाताना सुद्धा तो गर्दीच्या ठिकाणावरून लोकलमधून प्रवास करत होता. तो बेस्ट परफॉर्मर होता, पण कामाच्या प्रेशरमुळे त्याला फिरायला जाणे, मोकळ्या हवेत फिरणे हे कधी जमलंच नाही. त्यामुळे शुद्ध हवा त्याला कधी मिळाली नाही. त्याने स्वतः कधी सिगारेट ओढली नव्हती, पण ऑफिसच्या ब्रेकमध्ये स्मोकिंग करणाऱ्या मित्रांसोबत मात्र तो नेहमी असायचा. सिनियर पोझिशन असल्यामुळे हसणे फारच कमी होते, कारण सिरियस असा स्वभाव त्याचा होता. आणि योगा प्राणायामला वेळ मिळालाच नाही. सुरुवातीला त्याला खोकला यायचा, पण नंतर त्याने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. त्यानंतर श्वास घ्यायचा त्रास व्हायला लागला, थकवा यायचा, कधी कधी छातीत दुखायचं आणि आवाजही कधी कधी बदलायचा. आणि हे सगळं मला समजल्यानंतर लगेच त्याच्या कॅन्सरचं खरं कारण लक्षात आलं. सध्याचा विचार जर केला तर भारतामध्ये पाच ते दहा टक्के लोकसंख्येला दमा किंवा अस्थमा आहे. ॲलर्जीचं कारण पोल्युशन, धूळ धूर आणि स्मोकिंग आहे. सी ओ पी डी सारखे क्रोनिक डिसिजेस हे भारतामध्ये मृत्यूचं एक मोठं कारण बनत आहे. एवढंच नाही तर भारतात जगातील एकूण सत्तावीस टक्के क्षयरोगच्या किंवा टीबीच्या केसेस आहेत आणि याचं मुख्य कारण आपल्या बदलत्या जीवनशैलीमध्ये लपलेलं आहे. खेडी ओस पडली आहेत, शहरात गर्दीची ठिकाणी वाढत आहेत, व्हेंटिलेशन नसलेली घरं होत आहेत, दारं खिडक्या बंद करून लोक घरामध्ये राहत आहेत, इव्हन गाड्यांच्या आतमध्ये सुद्धा असेच ते राहतात. एअर कंडिशनर, एअर पोल्युशन यामध्ये राहण्याची सवय लागली आणि मुक्त हवेमध्ये निसर्गाच्या सान्निध्यात न राहण्याची सवय सुद्धा जोपासली गेली आहे.
लहान मुलं आणि वृद्धांमध्ये निमोनियाचं प्रमाण आता जास्त वाढलं आहे. स्मोकिंग, पोल्युशन यामुळे lungs कॅन्सरच्या केसेस वाढत चाललेल्या आहेत. ॲक्यूट रेस्पिरेटरी इन्फेक्शन्स हे पाच वर्षाखालील मुलांच्या मृत्यूचं एक मोठं कारण बनत चाललेलं आहे. त्यामुळे एक साधा खोकला, दम लागणे किंवा छातीत जड वाटणे याकडे दुर्लक्ष केलं तर फुफ्फुसाचा किंवा लंग्सचा गंभीर आजार होऊ शकतो. पण याला टाळायचं कसं? उत्तर आहे आपल्या रोजच्या सवयींमध्ये. आपली lungs म्हणजे फुफ्फुसे जर व्यवस्थित काम करत नसतील तर ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो, सतत थकवा येतो, डोके जड होते आणि काम करण्याची आपली क्षमता कमी व्हायला लागते. ब्रेन आणि हार्टवरती लॉंग टर्म इम्पॅक्ट होतो. आपली इम्युन सिस्टीम ढासळते, रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि संसर्गाशी लढण्याची क्षमता कमी होते. आपल्या शरीरातील प्रत्येक अवयवावरती, ऑर्गनवरती स्ट्रेस येतो, जसं की हृदयाला ऑक्सिजन पंप करण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागते. मानसिक आरोग्यावरती परिणाम होतात. श्वास घेण्याच्या त्रासामुळे स्ट्रेस, डिप्रेशन, एन्झायटी, फिअर सारख्या मानसिक आजार वाढू शकतात. सध्या लोक हसायला विसरले आहेत. या अभावामुळे आणि तणावामुळे श्वास छोटा होतो, ऑक्सिजनची पातळी कमी होते. हसल्यामुळे श्वास खोलवर घेतला जातो, त्यामुळे ऑक्सिजनची पातळी वाढते आणि फुफ्फुसाची क्षमता सुधारते. चुकीची लाईफस्टाईल, हालचालींचा, योगासनांचा अभाव आणि आळशी सवयी यामुळे आपल्या फुफ्फुसांची म्हणजे लंग्सची क्षमता कमी होते. तुमचे lungs जर निरोगी ठेवायचे असतील तर काही सोपे उपाय, प्राणायामसारखे breathing exercises जसं की अनुलोम विलोम, नाकपुड्या स्वच्छ ठेवतं, फुफ्फुसं मजबूत करतं, कपालभातीसारखे व्यायाम फुफ्फुसामधील वायू टाकून देण्यास मदत करते. अगदी नाहीच जमलं तर साधे दीर्घ श्वास घ्या, यामुळे केवळ फुफ्फुसं नाही तर मन आणि शरीरही निरोगी राहील. नियमित आपले पारंपरिक व्यायाम, जिमपेक्षा जोर बैठक्या, चालणे, पोहणे, सायकल चालवणे, सूर्यनमस्कार, मुदगल, समतुला, मल्लखांब, डबल बार, सिंगल बार, त्याचबरोबर वेगवेगळे योगासनं आणि नाही जमलं तर कमीत कमी आपल्या मित्रांबरोबर, प्रियजनांबरोबर रोज मुक्तपणे आणि पोट धरून हसले तरी सुद्धा फुफ्फुसांची तुमची कार्यक्षमता सुधारणार आहे. अमृततुल्य पंचगव्य नस्य, गव्य अमृतधारा याचा वापर, तसेच अगदी साध्या गरम पाण्याची वाफ घेतल्यामुळे सुद्धा कफ पातळ होतो, श्वसन मार्ग मोकळा होतो आणि त्याला आराम मिळतो. कोमट पाणी, हळद मिठाच्या पाण्याने गुळण्या यामुळे रेस्पिरेटरी सिस्टीम चांगली राहते. दमा असेल तर पंचगव्य आसवाचाही चांगला वापर होतो. स्मोकिंग करत असाल किंवा त्या संपर्कात असाल तर ते थांबवल्यानंतर सुद्धा एका वर्षामध्ये तुमच्या लंग्सची कार्यक्षमता पन्नास टक्क्यांनी सुधारते. आता एक प्रश्न, आयुर्वेदानुसार आपल्या फुफ्फुसासाठी कोणत्या औषधी वनस्पती उपयुक्त आहेत? तुम्ही ओळखलात का या वनस्पतींना? तुळस, हळद, आले, अडुसा आणि गांभारी याचा उपयोग तुमच्या लंग्सच्या ताकदीसाठी आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. याशिवाय हळदीचं दूध, आले तुळशीचा काढा आणि कडुनिंबाचा रस हे सुद्धा तुमचे lungs स्वच्छ ठेवायला मदत करतात. आपले भारतीय किचन हे तुमच्या लंग्ससाठी खजिनाच आहे. तुम्हाला माहीत आहे का, रोज थोडंसं गूळ, तूप, सुंठ आणि हळद, विशेषतः थंडीच्या दिवसामध्ये तिळाच्या लाडवांचा जर तुम्ही आस्वाद घेतला तर फुफ्फुसं स्वच्छ होतात. मोड आलेली कडधान्य, फळं जसं की संत्री आणि लिंबू यामध्ये व्हिटॅमिन सी मिळतं, जे फुफ्फुसांना अधिक बळकट करतं. आणि जर आपण या सवयी लावल्या नाहीत तर मग फुफ्फुसांच्या आजारासाठी रोजची तुमची लढाई सुरूच राहील आणि औषधांचा मारा हा सुरूच राहील. तर मित्रांनो, श्वास हा आपल्या जीवनाचा पाया आहे.
म्हणूनच त्याला प्राणवायू म्हणतात. तोच जर नीट नाही घेतला तर काय उपयोग? आपले आयुर्वेद, पंचगव्य आणि भारतीय आहार याची किमया आपल्याच हातात आहे. आजच बदल करा आपल्या फुफ्फुसांसाठी, आपल्या लंग्ससाठी. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शुद्ध, स्वच्छ आणि दीर्घ श्वास घ्या आणि निरोगी राहा असा संदेश पसरवा. पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया. नमस्कार.